सांगितलं आणि काय म्हणजे अशी होतं का आणलं बरं झालं फोटो नाही आणले. ते आणि वरतून आलं असतं.
चल, हात इकडे, हात पकड, इकडे बघ, इथेच थांब, मोबाईलवर उडवू नको.
हा भारी स्पॉट आहे. राम जय श्रीराम, जय जय श्रीराम,
बरं चला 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 पुढे.
जरा जरा ती माकड असताना जाणार का तिथे? मोबाईल घेऊन जाईल तुमचं.
मोबाईल कसा काय?
काय माकडांचं सांगता येत नाही. ए इथे वेडी आहे का तू?
ए तिकडं पाठी कुठे चालली? जय श्रीराम म्हणून पाठी.
बोल.
अरे हिला पुढे झाला काय? तू आहे ना सोबत?
सोबतच चालत आहे, तुम्ही थांबा, ते पण थांबणार.
हा थांब, बघूया. हा
बघा ते वळणारच. बघाच. आपण जाणार सोबत, तसंच जात आहे ते सोबत. ते बघा. थांबला.
त्याला अपेक्षा वाटतं खायला.
हा अरे बिंदास
नाही. ते श्रीराम बोलतायत ना, म्हणून सोबत चालले ते.
हो, इकडे घ्या ना सेल्फी. जय श्रीराम बोलतात सगळे.
घेतलं की
सेल्फी मध्ये चला, 1 2 3.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय.
अरे अशा बोलतच नाही.
ए, हे बघ तिकडे बघ.
गाणं वाजतंय का?
हो, ऐकू ना, ते बहुतेक वरतीच आहे.
कोण वाजतंय? हा
नाही होणार एवढं.
कुठे वरती?
चालायचं चुपचाप.
तो वरचा डोंगर.
तो बघतो
हे खूप आहे वरती.
ते दिसतात लोक तुम्हाला?
वरून भारी वाटेल पण
वरून भारी वाटेल.
आपण जाऊ नाशिकमध्ये.
पण हे खाली जाऊन परत वरती चढल्यासारखं आहे ते.
इथे वरती जाऊन बघूया ना तोपर्यंत. चल
हा
का तिथंच जायचं आहे.
त्याला बरोबर माहित होतं.
देव ना माणसं जात दिसतंय, देव का
तू वरती दिसतात का लोक? दिवस पूर्ण पाहिजे याच्यासाठी, माहिती आहे का जायचं.
तिथंच जायचं आहे ते बघ.
काकू तिकडे बसू नका मग.
आम्ही जाऊ शकतो.
पर्स चांगली आतमध्ये तसंच चालेल. मी मला ह्यांची भीती वाटते. हे लोकांना, हे लोक पर्सच बघतात आहे सारखे सारखे.
अरे तू एक काम कर, तो माग मागून येत ते बघून, समजलं काय?
काय ते खिशात त्याच्यात होतं, ह्याच्यात मोबाईल आणि आहे, अजून काय नाही.
माझ्या बरोबर खिशातलं मी हात घाल,
अरे एवढं चढायचं आणि परत उतरायचं एवढं शक्य नाही एवढं
असं खिशातच हात घालवतो बरोबर.
हां
जाणं.
ह्या खिशात दोन पॅकेट होते माझ्या.
होय, शक्य नाही एवढं जाणं मला.
नाही ते लय बरं.
इथूनच मला टेन्शन आलं ते
मग इथून रिटर्न मारायचं राज, रिटर्न.
रिटर्नच मारायला लागणार आहे. पोरं घेऊन आपण नाही जाऊ शकत.
वरती काय पण नेमकं मंदिर
मंदिर आहे.
ते पण फिरायचं नाही, झोपून टाका इकडे दोघी जण.
हा, कारण तो खूप उंच परत तेवढाच डोंगर आहे सेम चढायचा.
हां
आणि ते सोडा, ते चढेल आपण येताना परत एवढा आहे आपल्याला.
एवढं कोणी एमर्जन्सी फोन करतंय मला?
काय
बघा उचला कोणाचं असेल इमर्जन्सी.
नको नको मम्मा.
मला तर आत्ताच अंधारी येत आहे,
मम्मा
नाही जाऊ शकत एवढा आपण.
चला ना, कशाला जातोय?
तर मित्रांनो, तो डोंगर दिसतोय, त्या डोंगराच्या एकदम टेकावर जायचं आहे. आणि ह्या इथंच अर्धा डोंगर चढून सैनिक दमले आहेत आणि महिला आहेत.
ही आमची सैनिक,
नाही, पण तो खरंच खूप उंच आहे.
महिला सैनिक.
क्रिशाला जायचं आहे बाबू वरती, हिला घरी जायचं आहे.
ही बघा, ही ही तयार आहे वाटतं.
ए राशी, तुला जायचं वरती? ते बघ तिथं जायचं आहे.
बाबाच्या खांद्यावरून जायचं आहे.
राशीला पण नाही जायचं आहे.
चल ना, चल ना घरी.
लहान आहे, पोरी लहान आहेत आमच्या.
तुला का घरी जायचं आहे?
घरी चल. मला माकड आहे.
अरे देवा,
एक माकडं घेऊन जाऊ आपण याला,
नाही.
घेऊन जाऊ ना घरी.
माकडांची फौज आहे इथं.
ओ ही पर्स तुम्ही तुमच्या गळ्यात टाका
चार चार तीन तीन माकडं होऊन जाते.
तरच मी बिंदास.
तुला मी प्रोटेक्ट करतो, don't worry.
Protect करायचा विषयच नाही. मी ठेवली होती गाडीत. गाडीतून कोण नेला तर नेऊ दे.
हा काच फोडली मग गाडीची केवढ्यात पडेल ते.
खाली टाकायला पाहिजे होती सीट.
मग तेच ना, घ्यायला सांगितली, सीटच्या खाली टाकली असती.
हो ते पण
चल ना घरी, चल ना प्लीज पप्पा.
तुमच्या गळ्यातच आहे मी.
छान आहे पण लोकेशन छान आहे.
चला आपण रिटर्न जाऊया. आणि
थोडा आराम करा मग उतरू.
अरे इथे फिरू ना थोडं, ह्या लोकेशन बघू ना, इकडे वॉटरफॉल कुठे आहे काय आहे.
नो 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 नो.
काय नाही इकडे, हेच आहे सगळं डोंगर.
अरे कशाला मग काय वरती येऊन काय फायदा तुझा?
चला दे.
बाबू इथे आहे बघ.
नाही.
मग माझा फोटो काढूया. तुम्ही व्हिडिओ करताय?
हा
मस्त झालं. इकडे जाऊ, इकडे त्या टेकावर व्हिडिओ काढू वाटलं.
ते बघा.
असं धुक्याच्या तिकडे धुकं वगैरे बघा तिकडे कसं झालं.
काय वरच्या टेकावर
अरे इकडे जास्त झालंय, चला.
अरे या या
हो हो, पाऊस आला की पोरं भिजतील.
काय नाही, परत येऊ ना.
भिजू आपण.
तिथे झाड आहे, तिथे झाड आहे,
भिजू काय, पोरं भिजतील, आपल्याला काय नाही.
पाऊस आहे,
ओ मोबाईल काढा ना बाहेर.
इथे जाऊया इथे.
पावसाळ्यात जर पाऊस नाही आला
नको,
पण मला नाही वाटत इथे पाऊस पडेल धुका आहे म्हणताना.
नाही पडणार. ए काढा ना, तो काय आहे तो फोटो व्हिडिओ काय काढायचं काढा.
आमच्या मंकीने घेऊन गेला.
खूप वरती आहे का?
ओ फोन काढा ना.
मी जाऊन आलो वरती.
इथून किती वेळ लागेल?
किती
एक
नाही जमणार आपल्याला.
पायरी
पायऱ्या आहेत.
पायऱ्या तर बिलकुल.
शिवानी ए भवानी बघ नाही हास
तिथे एक मंदिर आहे का? ओ इकडे खाली मंदिर आहे एक, तिथे जाऊ आपण.
हा
इकडे एक मंदिर आहे खाली समोर.
कसलं छान व्हिडिओ येते. शिवानी इकडे बघ.
असाच काढा.
होय होय, मी काय सांगते, इकडे एक मंदिर आहे खाली, इथे जाऊ शकतो आपण, तिथे तरी जाऊया ना.
व्हिडिओ
हा हा छान आहे.
पण ते दिसायला पाहिजे ना समोर वाट.
अरे इथून बोलला तो समोर मंदिर आहे.
नाही, माझी काढा असेल, मी केस सरळ करत होते तो तुम्ही काढ.
आता मी तुला घेऊन जाणार नाही अलीकडेच.
इकडे जे मंदिर आहे खाली ते जवळ आहे का? नाही, खाली आहे ना.
लांब आहे ना, तुम्ही जाऊन आले?
एक ही पकडा आहे.
हे खाली.
हा ते खालचं अर्धा तासाच्या
हे थांब ग, पडशील.
अर्धा तास आहे अजून.
हा,
एक तास.
पण ते डोंगरात नाही ना, पायथ्याशी.
नाही नाही, ते तिकडे जायचं, तू इथे बस फक्त पहिले 2 मिनिटं. फोटो घे काढतो.
हो, आता काढा.
इथूनच साष्टांग दंडवत कर आणि परत चाल. तिथे छत्री नाही भेटणार पोरांना, भिजतील.
नाही, इथूनच पाया पडू ना आपण डोंगरात.
हां
थांब थांब, तशी
मी मस्तपैकी
कारण आपली मुलं आहेत, नाहीतर आपण गेलो असतो.
हां, भिजायला काय नाही यांची तर.
काय त्यांना उद्या फिरायला देणार नाहीत.
हां,
नाही मग तेच ना,
आणि एकदा खाली जाताना रस्ता पण डेंजर आहे.
डेंजर आहे आणि रात्र होईल आपल्याला.
अरे काढा ना.
काय खतरनाक फोटो बघा. छान आहे. तुम्ही उभा राहा, उभा राहणार तर.
थांबा, मी बांधतो मला.
चला चला चला, वरती चला, ग्रीनरी मध्ये चला.
छोटा डोंगर. वाव. अरे यार
थांबा थांबा, एक मिनिट.
हा, गुडघ्या बसा खाली.
हट. गुडघे घाण कोण.
सोनू, हे पकड तू, हे पकडून बघ.
केस बरी येतात का नाही, का भूत दिसत आहे?
ए इकडे टच करू ना मी.
हा.
इथे ठेव ना खांद्यावर.
काय
डोकं ठेव ना असं.
हे काय काय पोज आहे, मला नाही आवडत.
तुमची बघतोय नाटकं, टाकतो यूट्यूबवर.
ब्लॉग करत आहे, व्हिडिओ करत आहे.
<laughs> माझा व्हिडिओ चालू असतंय, मी फोटो विडिओ ना काढत नसते.
एक बघा आधी मी फोटो बरोबर काढते का के बाद बोलो, कारण धोका.
<laughs>
ए वाव, छान आले.
किती मस्त वाटते ना.
छान वाटत. अजून काढा ना, अजून काढा ना.
तो थोडं क्लोज मध्ये काढ.
तुमचे पण काढतो आता.
हे माकडाला घेऊन जाईल तुला.
तुम्ही मागवा, मी दिसत नाही तुमच्या ह्याने.
राशी काय राशी तुला परत पाठवलं.
इकडे ये बाबा.
हे बघा,
माझ्याकडे जास्त.
ह्या लेकराचे आई वडील आहेत, हिला फोटोत घेत नाही अजिबात, एक फोटोत घेतला नाही पोरानं.
एक थांबा, पाठीमागे माणसं.
हे राशी तुला घेत नाही फोटोमध्ये, फोटोमध्ये नाही घेत, नाही घेत ना. बघा दोघं जण कसे फोटो काढतायत.
हे वरती खूप कठीण आहे.
काढा ना.
लेकराला घेत नाही बघा यामध्ये.
अरे
लेकरू इथं इथं एकटं उभा आहे,
लेक
हा पण मस्त आलाय.
हा हा जास्त बेटर आलाय.
हे कॅन्डिड भारी आले.
कॅन्डिडेट चांगले येतात, मला तशी पण पोच द्यायला येत नाही.
गेला तो पण गेला.
गुरांच्या मध्ये तिकडे जाऊ नका व्हिडिओ साठी.
हा. नाही रे, छान आहे, कलरफुल आहेत ना.
काय झालं काय?
मित्रांनो, जायचं होतं
बसा.
हनुमान टेकडीवर, पण त्या अर्धावटच सोडून आम्ही परत निघालो आहे.
ए, वरती झोप.
मग ऑप्शन नाही.
लहान लहान लेकरं आहेत सोबत आणि पाऊस पण सुरू झाला आहे. परत आम्ही अर्धावट सोडून
तिकडे कोणतरी दोघे गेले बघ. त्या तिकडून व्ह्यू
परत परतीच्या प्रवासाला निघालो आहे. उतरताना एक थरारक असा अनुभव तुम्हाला
चालेल येणार आहे आता.
ऐका ना, ते पाणी येतंय ना, एक जण कोणतरी खाली जावा आणि आपले फोटो काढू कपल कपलचे
मिळणार आहे.
अय्या.
मस्त. कारण ते वरून असं पाणी येतं ना, तर छान येईल. म्हणजे आपण ते खाली खालचा व्ह्यू पाणी मिळतंय ना.
बघूया आता उतरतानाचा थरारक व्हिडिओ. तोपर्यंत चॅनलमध्ये तुम्ही राहा.
माझी मी उतरते. चला.
चल पप्पा.
हे काय करतोय?
हा, हात पकडून उतरायचं बाबाचा.
चला बाबा, चला व्हिडिओ चला.
बाबाचा हात पकडायचा.
खाली पाय चढताना ठीक तरी पण आपण कम्फर्टेबल चढतो वर.
थांबा थांबा, सर्वात आधी क्लिअर करतो की तुम्ही पूर्ण गड चढला नाही आहे, अर्धवट तुम्ही टाकून आलेला आहे.
हा.
अर्धवट म्हणजे आमची मुलं घेऊन आम्ही चढूच नाही शकत.
हनुमानजीचं दर्शन नाही केलेलं आहे तुम्ही.
आम्ही दोघे असतो तर आम्ही चढलो असतो.
हा, दोघे असं वरती व्हिडिओ आहे रेकॉर्डिंग माझे.
बडी बडी बात करने वाले लोग.
हा, या दोघी
माकडाने पण त्रास दिला या पोरींनी.
मोठ्या मोठ्या गोष्टी करतात.
केदारनाथला जायच्या गोष्टी करताय आणि इथं
केदारनाथ, ब्रह्मगिरी, हरिश्चंद्रगड.
ब्रह्मगिरी.
ब्रह्मगिरी तुम्ही जाऊ शकत नाही. काय हो?
तिकडे माकडे असतील तर
हा, ब्रह्मगिरीत जाऊ शकत नाही तुम्ही. चला, काय हरकत नाही. एक अनुभव चांगला आला आहे.
आपल्याला अजून पुढे जायचंय, नाही तर पूर्ण चढलो असतो.
लहान पोरं पण होती सोबत, म्हणून आम्ही अर्धवट टाकून आलो आहे.
लहान मुलींना घेऊन आम्ही चाललोय.
अरे पण ही पोरं खूप चालली, माझी सोनी तर खूप.
खूप ही आत्ता घेतलं हिला खांद्यावर, नाही चालली की.
जाऊ दे आता.